हॅलो फ्रेंड्स, तर आता मी सध्या उभे आहे कुलथनगिरी फाट्यावरती. हे बघा, आणि आज मी चाललेले आहे आपल्या Yedeshwari आईचे दर्शन घेण्यासाठी. फ्रेंड्स, इथे खाण्याचं म्हणजे गोड पेढे वगैरे खूप भारी भेटतात. आम्ही घेतले होते कुलथनगिरीचे आणि आता आम्हाला जायचं आहे तुळजापूर Yedeshwari पूर्ण करणार आहोत. तुम्ही पूर्ण ब्लॉगमध्ये बघा. फ्रेंड्स, आता मी पोहोचलेले आहे येडेश्वरीच्या मंदिराजवळ आणि वरती आहे ते मंदिर. हे बघा, आता मला घ्यायचं आहे नारळ वगैरे ते घेत आहेत आता माझ्या मम्मीन ते. हे बघा, इकडे एकदम मस्त जत्रा भरलेली आहे. आता संध्याकाळ झालेली असून सुद्धा एकदम छान जत्रा भरलेली आहे इथे. हे बघा फ्रेंड्स, आई येडेश्वरीचं दर्शन झालेलं आहे आता आणि दर्शन करून एकदम छान वाटलं, एकदम मन प्रसन्न झालं. आणि वरती काही मोबाईल वगैरे अलाउड नव्हतं म्हणून काही व्हिडिओ वगैरे झाले नाही. पण आता आम्ही चाललेलो आहोत तुळजापूरला आणि मला खूप भारी वाटलं. हॅलो फ्रेंड्स, तर आता आमचं Yedeshwari आईचं दर्शन होऊन आम्ही आलेलो आहोत तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. आणि इथे खूप छान वातावरण आहे आणि एकदम छान असं वाटत आहे इथे आल्यावरती. हे बघा, पब्लिक वगैरे पण खूप आहे इथे. आणि मंदिर बघा किती छान दिसत आहे मागून. तर मागे माझे मंदिर आहे. चला तर आता जाऊया दर्शनासाठी. मित्रांनो, आता आमचे दर्शन झालेले आहे आणि दर्शन करून खूप छान वाटलं. आज गर्दी पण कमी होती. रात्री 10 वाजून गेलेले आहे, त्यामुळे 11 वाजता मंदिर बंद होते, पण आता 10 वाजलेले आहे, त्यामुळे आता दर्शन झालेले आहे एकदम मस्त आणि लवकर झालेले आहे. चला तर आता जायचं आहे आम्हाला पंढरपूरला दर्शनासाठी. फ्रेंड्स, आज मी पोहोचलेले आहे आता सध्या पंढरपूरला आणि मी उभी आहे आता चंद्रभागेच्या काठाला. हे बघा, आता सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि सध्या आम्ही म्हणजे इथे आलेलो आहोत आंघोळीसाठी. हे बघा किती गर्दी आहे तर काठावरती चंद्रभागेच्या. हे बघा फ्रेंड्स, आता आमचे गण लावणं चालू आहे आणि ते मामाचं गण, मामाला गण लावतायत. आपल्या प्रसादने पण गण लावलेला आहे, मी पण लावलेला आहे आणि माझ्या छोट्या भावानं पण गण लावलेला आहे. तो बघा किती क्यूट दिसतोय. तर आता आमचे आंघोळी वगैरे झालेले आहे चंद्रभागामध्ये आणि खालून दर्शन घेऊन आलेलो आहोत. आता आम्हाला जायचं आहे वरती दर्शनासाठी. आणि आज बघा किती पब्लिक आलेली आहे सगळीकडे. खूप मस्त एकदम भारी वातावरण आहे इकडे. सगळीकडे म्हणजे खूप भारी वाटत आहे इकडे आल्यावरती. फ्रेंड्स, आता मी चाललेले आहे दर्शनासाठी आणि मागे दुकानं वगैरे लागलेले आहेत, प्रसाद वगैरे, पुन्हा आपल्या म्हणजे खेळणी वगैरे लहान लेकरांचे. आणि मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने आता मंदिर दाखवते. बघा मंदिर इथे आता दर्शनासाठी जायचं आहे. चला तर आता जाऊया. आता आम्ही आलेलो आहोत नामदेव पायरीचे दर्शन घेण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता इथे किती पब्लिक आलेले आहे दर्शन घेण्यासाठी. हे बघा, पूर्ण सगळीकडे गर्दी आहे आणि इथे दर्शन घेऊन खूप छान वाटले. आता आम्हाला लागायचं आहे बारीला आपल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी. चला तर आता जाऊया. फ्रेंड्स, आता आमचे दर्शन वगैरे झालेले आहेत आणि आम्ही बसलेलो आहोत बोटमध्ये. आता सध्या तुम्ही हे बघा, आमचा घर परिवार पूर्ण बसलेला आहे बोटमध्ये आणि आता आम्ही मस्त मजा करत आहोत. हे बघा, आज मी आलेले आहे Jejuri ला आपल्या Khandoba रायांचे दर्शन घेण्यासाठी आणि आज तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे इथे. खूप ऊन पण पडलेलं आहे, पण किती गर्दी आहे तुम्ही बघा. फ्रेंड्स, आता अर्ध्यापर्यंत आलेलो आहोत आम्ही आणि खूप दम लागलेला आहे आम्हाला. आणि इथून Jejuri पण खूप छान दिसते, हे बघा. फ्रेंड्स, हे आहे मुख्यद्वार श्री मार्तंड देवस्थान Jejuri येथील. हे बघा, इथे पण किती गर्दी आहे. तर हे वरती आलेलो आहोत. हे बघा, मंदिर आहे मागे आणि आता आम्हाला दर्शन घ्यायला जायचं आहे. Khandoba रायांचे दर्शन घेण्यासाठी आता आम्ही जाणार आहोत. खूप गर्दी आहे, चला तर आता जाऊया. बघा किती गर्दी आहे. तर इथे सर्वजण हळद उधळत आहे. हे बघा, मंदिरामध्ये सगळीकडे खूप छान मस्त वाटत आहे, वातावरण एकदम मस्त आहे. इथे येऊन मला खूप भारी वाटत आहे. आपण म्हणजे उगाच सोन्याची Jejuri असं म्हणत नाहीत, इथे येऊन खरं वाटतं. म्हणजे Jejuri चा आनंद खूप छान आहे आणि तुम्ही जर नसाल आलात तर नक्की या Jejuri ला. आणि इथे बघण्यासाठी पण खूप काही आहे. आता आमचे दर्शन झालेले आहेत, आता आम्ही चाललेलो आहोत घरी. आणि इथे येऊन मला खूप भारी वाटलं, खूप छान दर्शन झाले आमचे. गर्दी होती तरी पण एकदम मस्त दर्शन झाले. आणि तुम्ही सुद्धा या दर्शनासाठी Jejuri ला कधीतरी. फ्रेंड्स, आता आमचे Jejuri चे दर्शन झालेले आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत मयुरेश्वराचे Ganpati चे दर्शन घेण्यासाठी. आणि हे बघा, मागे आहे मंदिर आणि प्रसाद वगैरे घेतलेला आहे आणि हे आहे मागे मंदिर. हे बघा फ्रेंड्स, किती मोठा कासव आहे तिथं, किती भारी दिसतोय. आणि इकडे नंदी आहे, हा बघा. आणि मागे आता आमचे दर्शन झालेले आहे.